ओ शेठ, बारीक मुलाला सायकल दाखवा.
सायकल किती वर्षाचं बाळ आहे तुमचा? 8 वर्ष ते 9 वर्ष याच्यासाठी पाहिजेत ना?
हो.
चला तुम्हाला सायकल दाखवतो मी. आपल्याकडे आली एक ब्रँडेड क्वालिटीची सायकल, हे बघू शकताय.
हम्म.
ही एक केस्टोची एक ब्रँड क्वालिटीची ड्युअल कलर मध्ये सायकल, एक मजबूत क्वालिटीमध्ये हेवी ड्युटी सायकल आहे.
हम्म.
याचा सीट फुल ऍडजस्टेबल आहे. हे सीट तुम्ही बघताय, हे दाखवून द्या, हे अजून खाली जाणार आणि एवढंच वरती हँडलच्या लेवलला येणार आहे.
हम्म. हम्म.
हे इंटरनल केबल सिस्टम सहित सायकल आहे. त्याच्यानंतर हेड दाखवून घ्या. हे बघताय आपण हेड जाडमध्ये हेड वापरलाय, जेणेकरून हँडल बी कट होणार नाही आणि हेड पण कट होणार नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला आलाय flying mudguard, tyre tube, brake quality चांगल्यामध्ये, फुल चेन कव्हर, पॅन्डलची क्वालिटी जाड.
हम्म. हम्म.
त्याच्या बादमध्ये तुम्ही बघताय साईड सपोर्टर हेवी ड्युटीमध्ये.
हम्म.
मार्केटमध्ये घ्यायला असाल तर मार्केटमध्ये याची 6,500-7,000 रुपये किंमत आहे, पण आपण स्पेशल डिस्काउंट देऊ.
हम्म.
जो फॉलो करून येईन, जो लाईक करून येईन, त्यांना स्पेशल डिस्काउंटमध्ये सायकल भेटन. तुम्ही सायकल बघता 2-3 हजार रुपयाला मार्केटमध्ये भेटतात, ती क्वालिटीची सायकल नाही, एक हाय क्वालिटीची ब्रँडेड सायकल आहे.
हम्म. कमीत कमी प्राईस काय भेटन?
कमीत कमी आपल्याकडे सुरुवात होती 3,000 3,500 पासून सायकल, पण लोकल क्वालिटीच्या एवढ्या हेवी ड्युटी मजबूत सायकल नाही.